गणना 14:12. इथं प्रभू काय बोलत आहे? मी त्यांचा वारसा
सार बरेने सार करून सार.
संहार करून नष्ट करून टाकणार आहे आणि तुझा
हा, त्याचा वारसा तुझे त्याच्यावर मोठे मोठे राष्ट्र, प्रबळ राष्ट्र करेल.
त्याच्याहून मोठे प्रबल राष्ट्र करेन. हे कोण बोलत आहे? परमेश्वर बोलत आहे. कोणाला बोलत आहे? मोशेला बोलत आहे. का बोलत आहे? म्हणजे की पूर्ण त्या राष्ट्रामध्ये एकच माणूस होता जो देवासोबत चालत होता. देवासोबत चालणे म्हणजे काय पण परिस्थिती आहे तर देवावर विश्वास ठेवायचा, कसं पण परिस्थिती आहे तर देवावर विश्वास ठेवायचा आणि दुसऱ्यांसोबत मिसळून नाही राहायचं. आपण शिकलो नाही का, दुसऱ्यांसोबत मिसळून नाही राहायचं, त्यांना मदत करायचं, पण त्यांच्यासोबत आपल्याला माहित आहे, देवाने शिकवलेलं आहे काय खरं आहे काय खोटं आहे, कसं वागायचं कसं राहायचं. हा जिवंत देव आहे, राष्ट्रांना जगाला नियम शिकवणारा देव आहे. इतकंच नव्हे तर सूर्याला नियम दिलेला आहे, चंद्राला नियम दिलेला आहे, पृथ्वीला नियम दिलेला आहे, प्रत्येकाला नियम ठेवलेला आहे आणि ते ते त्यांच्या नियमात टिकून राहतात. पण मनुष्य मात्र आहे तो स्वतःचा इच्छेने जसं त्याला वाटतं तसं चालतं. त्यांच्यासाठी काय होणार? नाश. काय होणार? नाशच आहे ना ते? संहार करून टाकेन. पण तुझा मात्र कोणाचा?
मोशे.
मोशे. मोशे कोण होता? एक नम्र व्यक्ती. मोशे कोण होता? एक लीन व्यक्ती. देवाने बोलला, बाबा तुला जाऊ देणार नाही, तर काय बोलला? बलवा केला का? नाही. देवाने त्याला मारून टाकण्यासाठी हात उचलला, काय केला? काहीच नाही, उभा राहिला तिकडच. देवाची अद्भुत योजना काय आहे ते समजून घेण्यासाठी, जाणून घेण्यासाठी देवासह चालणं अति आवश्यक आहे. स्वतःच्या बुद्धीवर अवलंबून नाही राहायचं. दुसरे कसं वागतात आपण पण चिडचिड किरपिर टिरपिर करायचं नाही. आपण देवावर विश्वास ठेवायचा. कुठल्याही परिस्थिती असो देवावर विश्वास ठेवायचा. प्रभू तू जसा चालवणार प्रभू, मला तर समजत नाही कसं मला बाहेर यायचंय, मला कळत नाही, तू देव आहे, तुला सर्व काही साध्य आहे. तर त्याच्यासोबत जो कोणी टिकून चालतो त्याच्यासाठी परमेश्वर काय बोलत आहे, मी त्याच्याहून मोठे, म्हणजे त्यांच्यासाठी मी एक वादा केला होता, विचार केला होता, योजना योजली होती, पण त्याच्याहून श्रेष्ठ व मोठे विचार मी आता तुला देत आहे की तुला मी काय करणार आहे, वाढवणार आहे.
त्याच्यावर मोठे व
आणि इतकंच नव्हे तर तुला मी एक मोठा राष्ट्र करणार.
जर तू योग्य रीतीने, नम्र रीतीने त्याच्या सोबत चालला, पवित्र रीतीने प्रभू सोबत चालला तर, है ना, कामाला जातं तर काय भेटतं? पेमेंट. आणि किती पेमेंट भेटतं? जितकं ठरवलं होतं. आणि हा देव आहे, त्याच्या वचनाने तो चुकणार नाही. तुम्ही जर देवासोबत टिकून राहिला तर तो देव तुम्हाला योग्य पेमेंट देणारच. आणि योग्य पेमेंट काय आहे? तुमचं समज व बुद्धीचा पलीकडे त्याच्याकडे विचार आहे, योजना आहे. तुमचा सुस्थितीसाठी, तुमचा भावी भविष्यासाठी जे चांगलं आहे तेच, अरिष्टाची नाही. त्या देवासोबत चालायचं, जगायचं, इकडं तिकडं नाही वळायचं, जसं मनाला वाटतं तसं नाही चालायचं. जर त्याच्या सोबत चाललं तर त्या परमेश्वराकडे एक मोठा योजना आहे, अद्भुत योजना आहे, जे तुमच्यासाठी आहे. आणि तसं योजना जे तुम्ही कधी विचारही करू शकणार नाही, तुमचं बुद्धी व समजचा पलीकडे तसं योजना आहे. त्यासोबत चाललं ना कळणार. हे पूर्ण इस्रायल चालत होता, पण त्यांना काही कळे ना, समजे ना. का बरं? म्हणून की ते चालत तर होते, त्यांचं मन मिश्रावरती होता. येतात तिथं, प्रार्थनेत बसतात तिथं, पण मन कुठं तरी आहे, विचार कुठं तरी आहे. आपल्याला असं आई बडबडतोय, बडबडू द्या, त्याला धंदा आहे बडबडण्याचा. आपली धंदा काय, येऊन बसायचं, ऐकायचं, ऐकत दाखवायचं, कमीत कमी ऐकतोय. जर असं केलं तर त्याची अभिवचने आपल्यामध्ये होणार नाही. आपल्यामध्ये एक निर्णय पाहिजे, कोणी पण प्रभूसोबत चालत असो किंवा नाही, मी तर चालेन, मी त्याच्या सोबत राहीन. मला आतापर्यंत कळला नाही त्याची योजना काय आहे, पण मी टिकून राहीन. मोशेला पण नाही कळला, कितीतरी वर्ष तो चालत होता, चालत होता, चालत होता, पण एक असं घटना घडलं, परमेश्वराने बोलला मजकडे तुझ्यासाठी हे आहे, मी तुला उंच करणार, मोठा राष्ट्र करणार. ऐकलं का कधी प्रभूचा? त्याची वाणी माझ्या कानी, जर त्याची वाणी माझ्या कानी पडली ना, माझं जीवन धन्य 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 होऊन जाणार. त्यासाठी आपण देवाला खूप प्रेम करू, त्याच्यावर विश्वास करू, त्याची आज्ञाची पालन करू प्रत्येक परिस्थितीत. हे परमेश्वर, आम्ही धन्यवाद करत आहोत.
जे तुला शिकवायचंय आम्हाला शिकव. जसं परिस्थितीत ठेवायचं तसं ठेव. जास्त काही नाही प्रभू, आमचा विचार तुझवर लावलेला आहे. आमची इच्छा तू आहेस बाप्पा. आमचे सर्व पातके क्षमा कर आणि जे तुझी योजना आहे तीच पूर्ण कर.
Yes.
आणि जसं तुझी योजना आहे त्यामध्ये टिकून राहण्यासाठी आमची इच्छा आहे बाप्पा. आम्हाला ठाऊक आहे या पाण्यावरती आम्ही चालू शकणार नाही, या अग्नीतून आम्ही पार होऊ शकणार नाही. हे भयंकर राक्षस सारखा जे जनावर आहे आमचं सोगी बाजूला, त्यांना भेदून आम्ही पुढे जाऊ शकणार नाही. परंतु प्रभू तुझवर भरोसा ठेवत आहे, तुझवर बघत आहे. आमचं लक्ष तू आहे बाप्पा, आमचं दुर्ग तू आहे बाप्पा, आमची आशा तू आहे बाप्पा. धन्यवाद करतोय, स्तुती करत आहे. इथं उपस्थित प्रत्येकांवर तुझी कृपा, अनुग्रह व आशीर्वादाची घोषणा करतो. प्रत्येक अरिष्टी जे काही आलेलं आहे त्या अरिष्टीपासून बाप्पा तू योग्य रीतीने, जयवंत रीतीने बाहेर घेऊन जाणारा परमेश्वरा.
Amen. Thank you.
प्रत्येक दुष्काळामध्ये बाप्पा सुकाळ घेऊन येणारा परमेश्वर बाप्पा. ओ बाप्पा, वाळवंटांमध्ये नद्या वाहवणारा परमेश्वर बाप्पा, अग्नीतून समाधान देणारा, शांती देणारा, जे आम्हाला अग्नी भस्म करू शकणार नाही तसा जिवंत बाप्पा मी तुला धन्यवाद करत आहे, स्तुती करत आहे प्रभू. इथं उपस्थित प्रत्येकावर तुझी कृपा बोलत आहे. प्रत्येक श्राप, प्रत्येक पाप जे पिढ्यान पिढ्यांपासून या घरावर, या मुलांवर आहे, या जीवनावर आहे, त्या सर्व श्रापाला येशूच्या सामर्थ्यशाली नावामध्ये आम्ही तोडून टाकत आहे.
Amen.
देवाची जे योजना, जे इच्छा, जे परिपूर्ण विचार आहे ते जे कोणी ऐकत आहे त्यांच्या जीवनामध्ये पूर्ण रीतीने, भरभराटीने देवाची विचार आणि आशीर्वाद पूर्ण होऊ दे.
Oh, Jesus.
आम्ही धन्यवाद करतो बाबा. आमचं समज व बुद्धीच्या पलीकडे महिमाने काम करणार आहे एकमात्र जिवंत देवा. तुझी सर्व कृपा इथं उपस्थित सर्वांवर बोलतो येशूच्या नावात, आमेन.